नमस्कार मित्रांनो, Sankalp Academy Pune येथे आपले सहर्ष स्वागत आहे. मी निलेश आणि आपण आज पाहणार आहोत एक महत्त्वाचा विषय. या सव्वीस जानेवारीमध्ये इंडोनेशियाचे जे राष्ट्रपती आहेत श्री प्रबोवो सुबियांतो हे प्रजासत्ताक दिनाचे चीफ गेस्ट म्हणून भारतामध्ये आलेले होते आणि ही एक खूप चर्चेला विषय आला, तो म्हणजे भारत आणि इंडोनेशिया समान वंशाचे आहेत का, हे हा कशामुळे विषय आला ते आपण आज पाहणार आहोत. हे आहेत सुबियांतो, हे आहेत आपले पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी. आपण हे बघूया इंडोनेशिया मॅपमध्ये कुठे आहे, तर हे आहे इंडोनेशिया, रेडमध्ये दिसत हे हा इंडोनेशिया आहे आणि हा आहे आपला भारत. तर तुम्ही लोकेशन बघा, हा इथे चायना आहे. जर लोकेशनचा पार्ट बघितला तर इंडोनेशिया हा अतिशय स्ट्रॅटेजिक लोकेशनला इथे आहे वर्ल्डमध्ये. इथे वरती जो आहे ज्याला चायना साऊथ चायना सी म्हणतो, तो त्यामधून चायनाचा मोस्ट ऑफ the व्यापार या मार्गावरून होत असतो. इथं स्ट्रेट ऑफ मलाक्का आहे जे की इंडोनेशियाच्या बेटांच्या जवळ आहे. त्यामुळं International जे सी रूट आहे त्याच्यावरती इंडोनेशियाचा बऱ्यापैकी वर्चस्व आहे. त्यामुळे आपल्याला इंडोनेशिया बरोबर चांगले रिलेशन एस्टॅब्लिश करणं ही गरज आहे. पुढे हे जे सुबियांतो होते हे जेव्हा डिनर चालू होता, चीफ गेस्ट राष्ट्रपती यांनी जो डिनर दिला होता चीफ गेस्टसाठी, त्या डिनरमध्ये ते काय बोलले सुबियांतोजी, ते म्हणले की काही आठवड्यापूर्वी त्यांनी एक डीएनए चाचणी केली आणि त्यांच्या डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की तुमचा जो डीएनए आहे ते इंडियन आहे, असं स्वतः सुबियांतो बोलले. ते पुढे म्हणतात की मी भारतीय संगीत ऐकतो तेव्हा मी नाचायला सुरुवात करतो. सो त्यांना सांगायचं काय की आपले संबंध जे आहेत खूप प्राचीन आहेत. त्यांच्या ज्या भाषा आहेत त्या भाषा, इंडोनेशियाची जी भाषा आहे त्या भाषेचा पण बरेच शब्द ह्याचा ओरिजिन संस्कृतमध्ये आहे. मित्रांनो विचार करा की एन्शियंट इंडियामध्ये भारतीय संस्कृतीचा एवढ्या दूरपर्यंत प्रभाव होता. मग त्यांनी काय म्हणले की आमचा जो डीएनए आहे तो बहुतेक इंडियन डीएनए आहे, कारण ते त्यांना टेस्टमधून जाणवलं. प्राचीन भारतीय सभ्यतेचा प्रभाव खूप मजबूत आहे, मला वाटते की आपल्या अनुवंशिकतेचा भाग आहे. सो आता हे एक गुड पॉझिटिव्ह गेस्चर इंडोनेशियाच्या प्रेसिडेंटने दिलेले आहे आणि भारतासाठी पण ही एक चांगली बाब आहे, कारण भारताचे आणि इंडोनेशियाचे संबंध हे भारताच्या पहिल्या प्रजासत्ताक दिनाचे चीफ गेस्ट म्हणून इंडोनेशियाचे जे प्रमुख होते पहिले राष्ट्रपती सुकार्नो यांनी हजेरी लावली होती एकोणीसशे पन्नास मध्ये, म्हणजे आपला पहिला प्रजासत्ताक दिन तो पण इंडोनेशियाचे आणि आताचा म्हणजे शहात्तरावा प्रजासत्ताक दिन त्याचा पण वेळेस पण इंडोनेशियाचे राष्ट्र राष्ट्रपती आहेत ते चीफ गेस्ट म्हणून आलेले आहेत.
भारत एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वतंत्र झाला आहे. एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये आपल्यापेक्षा एक वर्ष आधी इंडोनेशिया स्वतंत्र झालेला आहे. त्याचबरोबर इंडोनेशिया हा पण नॉन अलाइन मुवमेंट, जे अलिप्ततावादी धोरण होतं, त्याचा एक मेंबर राहिलेला आहे. भारताच्या लुक ईस्ट पॉलिसीमध्ये इंडोनेशियाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे मित्रांनो. त्यामुळे त्याच्याबरोबर आपल्याला टाय चांगले करणं हे खूप इम्पॉर्टंट आहे, त्याच्याबरोबर संबंध सुधारणं गरजेचं आहे. आणि the signing of shared vision of maritime cooperation जे आहे दोन हजार अठराचं, त्याच्यामध्ये सुद्धा आपण साईन केलेलं आहे. त्यामुळे पण आपल्याला इंडोनेशियाचे संबंध आंतरराष्ट्रीय व्यापारावरती चायनाला काउंटर करण्यासाठी, त्याचबरोबर आपले त्यांच्याबरोबर व्यापारी संबंध खूप जास्त वाढू शकतात, कारण जगामध्ये चौथ्या नंबरचा जर पॉप्युलस कंट्री कोणता असेल तर तो इंडोनेशिया आहे. सो अतिशय व्यापारासाठी आणि व्यापारी भागीदारीसाठी एक आयडियल पार्टनर आपल्याला भविष्यामध्ये इंडोनेशिया ठरू शकतो. सो आपल्याला एक्झामच्या दृष्टीनं म्हणालात तर तुम्हाला इंडोनेशिया आणि चायनाच्या, इंडोनेशिया आणि इंडियाचे संबंध याच्या रिलेटेड प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याचबरोबर यावेळेस प्रजासत्ताक दिनाचे चीफ गेस्ट कोण होते, भारताचे जे पहिला प्रजासत्ताक दिन होते त्यावेळेस चीफ गेस्ट कोण होते, याच्याशी रिलेटेड कोणताही प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर या सर्व फॅक्ट्स लक्षात ठेवा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमचे सजेशन्स द्या, आम्ही त्यावरती नक्की काम करू. धन्यवाद.